नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
बातमी येत आहे अंधेरी पश्चिम मधून. मुंबई मेट्रो रेल्वे प्रकल्प तीन चारकोप ते वर्सोवा जाणाऱ्या मेट्रो प्रकल्पाच्या लिंक रोड अंधेरी पश्चिम येथील आर सी ग्रुप कंपनीला सुशोभीकरण करण्यासाठी हस्तांतरित करण्यात आलेले असून मात्र सुशोभीकरण करण्यात मोठ्या प्रमाणात रानटी झाडांचे जंगल झालेले आहे. हे सुशोभीकरण लोकांसाठी रंगीबेरंगी फुले पाने असलेली झाडे तसेच निसर्गरम्य व सुशोभित डिव्हायडर असणे गरजेचे असताना येथे मात्र आर सी ग्रुप कंपनीच्या दुर्लक्षामुळे मोठ्या प्रमाणात रानटी झाडांचे साम्राज्य वाढलेले आहे. अशा या आर सी ग्रुप कंपनीच्या ठेकेदारावर महानगरपालिका लक्ष देऊन कारवाई करेल का, अशी सर्वसामान्य जनतेची मागणी आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.